नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे
चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद या ठिकाणी आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी तेवीसशे छप्पन्न, सरसंद्र तेवीसशे सत्तर, जास्तीत जास्त दर तेवीसशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी सतराशे, सरसंद्र अठराशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक एक क्विंटल, कमीत कमी एकवीसशे, जास्तीत जास्त दर एकवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी सतराशे, सरसंद्र अठराशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक दोन क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सरसंद्र सहा हजार रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक अठरा क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पाच, सरसंद्र चार हजार आठशे शहाण्णव, जास्तीत जास्त चार हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक चारशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे सतरा, सरसंद्र चार हजार. तर मित्रांनो या ठिकाणी सरसंद्र सहा हजार पाचशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे वीस, सरसंद्र पाच हजार तीनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर सहा हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक दोनशे साठ क्विंटल, कमीत कमी पाच हजार सातशे सात, सरसंद्र सहा हजार एकशे सत्तेचाळीस, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे चोपन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे अठ्ठावीस, सरसंद्र सहा हजार सातशे एकोणनव्वद, जास्तीत जास्त सात हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक सहासष्ट क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्र चार हजार एकशे एकोणतीस, जास्तीत जास्त दर पाच हजार ब्याण्णव रुपये. तर मित्रांनो या ठिकाणी जास्तीत जास्त पाच हजार बावन्न रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक एकोणतीस क्विंटल, कमीत कमी सात हजार पाचशे सत्तर, सरसंद्र सात हजार आठशे चाळीस, जास्तीत जास्त आठ हजार एकशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक एक क्विंटल, कमीत कमी सहा हजार पाचशे बावन्न रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक एकतीस हजार पाचशे ब्याण्णव क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे सतरा, सरसंद्र चार हजार चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चौदा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ व तसेच सर्व पिकांचे व्हिडिओ बघण्यासाठी.